परिवारात जसा प्रत्येकाचा चॉईस आहे तसा प्रचार ते करणार जय पवार. गेल्या वेळीसुद्धा आम्ही दोन वेळा निवडणुकांचा प्रचार केला. रॅली, पदयात्रा, लोकांना भेटणं, चर्चा करून त्यांच्या अडचणी सोडवणं अशी कामे केली. आजपासून आमचा प्रचाराचा दौरा सुरू झाला आहे. आम्ही पूर्ण बारामती फिरणार आहे. आज संघटना, सोशल मीडियाच्या लोकांना भेटलो. परिवारात जसा प्रत्येकाचा चॉईस असे आहे तसा प्रचार ते करणार. जसं ajit pawar यांनी आधीच सांगितलं होतं, कदाचित बाकीचे परिवारातील लोक आपला प्रचार करणार नाहीत, तसं आपण दुसऱ्यांना काही बोलू शकत नाही. ज्यांना त्याचा प्रचार करायचा आहे त्यांना संधी दिली पाहिजे, कारण आपण पण आपला प्रचार करणार आहोत.
रॅलीज असतील, पदयात्रा असतील, भेटी, मग छोट आपल्या मध्ये जाऊन लोकांना भेटणं, चर्चा करणं, त्यांचे काय मुद्दे असतील, प्रॉब्लेम्स असतील, त्या ऐकून त्याला सॉल्व्ह करायचं. पण आता परिवारात ज्यांचे स्वतःचे चॉईस असतील तसे लोक त्यांचा प्रचार करणार आहेत. जसं दादांनी स्वतःच त्यांच्या एका भाषणात सांगितलं की कदाचित बाकीचे परिवार परिवारमधले लोक त्यांचा प्रचार करणार नाही. तसंच आपण दुसऱ्यांना काय बोलू नाही शकत. ज्यांना ज्यांचा प्रचार करायचा आहे त्यांना आपण तेवढी संधी द्यायला पाहिजे, कारण आपण पण आपला स्वतःचा प्रचार करतो.